हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मस्त अशी भन्नाट रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एकदम झटपट अवघ्या दहा मिनिटामध्ये होणारी रेसिपी आहे. आणि तुमची सकाळची जर घाई गडबड असेल तर डब्याची, तर तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा ही मस्त डाळ कोबीची भाजी. तर चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, जराही वेळ न घालवता. खूप भन्नाट रेसिपी आहे, तुम फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच घेऊन आलेले आहे. तर चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर मी अर्धा किलो कोबी घेतलेला आहे, पाचशे ग्रॅम कोबी, आणि त्याला छान असं बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ भिजवलेली आहे. हरभऱ्याची डाळ आहे अशी बघा, हाताने तुटली की म्हणजे मस्त आपली हरभऱ्याची डाळ भिजलेली आहे. हे बघा. त्यानंतर फोडणीची तयारी करूया. कढई छान गरम केली, त्यावर टाकलं दोन पळी तेल. मस्त तेल गरम झाले की लगेचच त्यात मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की लगेच आपण त्याच्यावर जिरे टाकून घ्यायचं. जिरेही चांगलं फुलू द्यायचं आहे. जिरे फुलल्यानंतर पाच सहा पाकळ्या कढीपत्त्याचे टाकायचे आहेत. कढीपत्त्याचे पाकळ्या ही मस्त तडकू द्यायच्या आहेत. त्यानंतर लसूण मस्त असं पाच सहा पाकळ्या लसूण ठेचून घेतलेल्या आहेत, तेही छान तेलामध्ये टाकून मस्त खरपूस तळून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर टाकला एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा. तर असं कांदा छान मस्त लालसर होऊस तर आपल्याला तळायचा आहे. खूप लाल म्हणजे असं काळपट करायचं नाही, कारण की पुढचे जिन्नस आपण तळताना कांदा अजून काळा होतो, त्यामुळे थोडा हलकासा फक्त लालसर रंग आला की लगेचच मग आपण त्यावर टोमॅटो टाकून घेणार आहोत. तर टोमॅटोचे बिया पूर्णपणे मी काढलेल्या आहेत. जर तो तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी पूर्ण टोमॅटोचे बिया काढलेल्या आहेत. त्यानंतर मग मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे टोमॅटो कांदा. टोमॅटो टाकल्यानंतर आपण मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण की टोमॅटो शिजायला जरा वेळ लागतो. मीठ टाकलं की टोमॅटो लवकर शिजला जातो, त्यामुळे मी टोमॅटोवर लगेच मीठ टाकून घेणार आहे. तर छान मॅश करून घ्यायचं आहे आता तेलामध्ये सगळे कांदा टोमॅटो ते तळून घ्यायचा आहे चांगला अशा प्रकारे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लगेचच थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. थोडीशी कोथिंबीर नंतर टाकणार आहे, थोडीशी आत्ता फोडणीमध्ये टाकून घेते, त्यामुळे फोडणीची चव एकदम वाढते, खूप छान लागतो फोडणी. क कुठलीही फोडणी देताना थोडीशी कोथिंबीर तुम्ही फोडणीमध्ये टाकत जावा, खरंच भाजीला खूप भन्नाट चव येते. त्यानंतर कोथिंबीरही चांगली मस्त तळून झालेली आहे तेलामध्ये. त्यानंतर टाकूया आपण अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि दोन चमचे लाल तिखट टाकत आहे मी. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण करू शकता. तर हा घरगुती लाल तिखट आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालाही वापरू शकता. छान तेलामध्ये हे सगळे जिन्नस तळून घ्यायचे आहेत. मस्त असं तेल सुटलं पाहिजे ना आपल्या मसाल्यांना. नंतरच कोबीची भाजी टाकायची आहे. जितका तुम्ही मसाला छान तळताना तेलात तितकी भन्नाट चव लागते भाजीला. असं तेल सुटायला लागलं तेव्हाच कोबी टाकायची आहे. आता कोबी ही छान मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे खालच्या साईडचा पूर्ण मसाला अशा वरच्या साईडला घ्यायचा कोबीवर आणि कोबी अशी खालीवर खालीवर करून मस्त अशी एकजीव करून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. तर पाहू शकता अशा प्रकारे जितका मसाला कोबीला लागन तितकी मस्त भन्नाट चव कोबीला येईन. तर आता मिक्स झालेला आहे. आता ह्याच्यात टाकून घेऊया आपण हरभऱ्याची डाळ. तर मला हरभऱ्याची डाळ खूप जास्त वाटली त्यामुळे मी थोडी ठेवली, थोडीच टाकून घेतली. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हरभऱ्याची डाळही टाकून घेऊ शकता. तर अशा प्रकारे हरभऱ्याची डाळ ही चांगली मस्त मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि ह्याला बिलकुल बी पाणी वापरायचं नाही, कारण की कोबीला स्वतःचं पाणी सुटतं, त्यामुळं पाणी अजिबात वापरू नका आणि त्याच पाण्यामध्ये शिजवून घ्या कोबीच्याच. तर मी दहा एक मिनिटभर झाकण लावून मस्त कोबी शिजवून घेतलेली आहे. कोबी अशी दाबून बघायची हाताने, जर शिजली लवकर तुटली तर म्हणायची कोबी शिजली. तर अशा प्रकारे मस्त आपली भाजी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर ठेवलेली तेही मी टाकून घेतलेली आहे कोबीवर आणि मस्त एकदा फिरवून घेतलेला आहे. वाफाळलेली कोबी मस्त खायला तयार आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. कशी वाटली तुमचा फीडबॅक नक्की देत जावा. आणि कुठल्याही क्षणी तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज प्लीज एक लाईक करत जावा. आणि जर तुम्ही चॅनलवर माझ्या नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की जेव्हाही माझे मी रेसिपी टाकेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळत जाईल आणि तुम्ही लवकर माझी रेसिपी पाहत जाल. तर मस्त असं मी जेवणासाठी ताटही वाढून घेतलं आणि मस्त डब्बा बांधून द्यायचा होता, तर डब्बाही मस्त असं भाजी टाकून बांधून घेतलेला आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा.